मला एक अभिमान आहे, मला आनंद आहे की आपण राज्य आपलं सगळ्या ह्याच्यावर आघाडीवर आहे. आज जी डी पीमध्ये आपण नंबर एकला आहे, परदेशी गुंतवणुकीत आपण नंबर एक आहे, स्टार्टअपमध्ये आपण नंबर एकला आहे आणि त्याचबरोबर आपण आरोग्य क्षेत्रात देखील नंबर एकला असलंच पाहिजे. राज्य सरकारच्या माध्यमातून आरोग्य यंत्रणा अधिक सुदृढ करणे, अधिक त्याच्यामध्ये आपण नवीन नवीन योजना आणणे यासाठी आपण करतोय. खरं म्हणजे आज जवळपास हजारो लाखो, आता हे चौदा ऑगस्टपर्यंत चालणार आहे आणि दोन लाख लोकांची लगभग तपासणी होईल आणि त्यातून जे मोतीबिंदूंचं ऑपरेशन करायचं हजारो रुग्ण त्या ठिकाणी आपल्याला या शिबिरामध्ये सापडतील आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने अशा शिबिरांची गरज आहे, ही काळाची गरज आहे. आणि अशा शिबिरांमध्येच मग मोतीबिंदू ऑपरेशन असेल, डोळ्यांचं ऑपरेशन असेल, तात्या लहाने पण इकडे आले होते, त्यांनी देखील लाखो लोकांची ऑपरेशन केलेली आहे. आम्ही आरोपाला आरोपाने उत्तर देत नाही, टीकेला टीकेने उत्तर देत नाही, तर कामातून आम्ही उत्तर देतो आणि म्हणूनच या ठिकाणी आज राज्य पुढे चाललंय.